पदबिदा आयुष्यात मला भरपूर मिळाली हो, मी पदासाठी लोभी नाही. मला मोदी, अमितभाई आणि नड्डाजी यांनी सांगितलं आपको खडा रहना है. मी सगळीकडे जातोय, लोक हे म्हणतात दादा तुम्हाला मतदान करायची आम्हाला संधी मिळते, आनंद आहे. या जिल्ह्यासाठी योगदान काय? तो उद्धव ठाकरे असो, इथला खासदार असो, कोणी आणलं रे या जिल्ह्यात काय? फक्त एकमेकाला शिव्या घालणं. कोण 1 रुपया बोलला, मी 1 रुपया 10 पैसे, मला हाय असलेली कोणाची प्रॉपर्टी नको आहे, या मताचा मी आहे. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने सांगावं जिल्ह्यातल्या राणेंना जाऊन पैसे दिले, कोणी सांगावं? एक वर्षात नारायण राणे तयार नाही झाला, 56 वर्ष लागली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर याच्या डिपार्टमेंटचा हा प्रस्ताव आहे. त्याच्या डिपार्टमेंटला जर्मन गव्हर्नमेंटनी किंवा महाराष्ट्र सरकारला त्यांना काय कामगार हवे आहेत, त्यांच्याकडे कामगार कमी आहेत. <clears throat> कोणते? वायरमॅन, नर्सेस, असं छोटे कामगार कमी आहेत आणि त्यांना 10-1 हजार कामगार पाहिजे. तर त्यांना वाटतं महाराष्ट्रातून घ्यावे म्हणून तसे ॲग्रीमेंट केंद्र सरकारने जर्मनीशी केली, मोदी साहेबांनी केली. आता हे कामगार छोटे छोटे कामगार आहेत, त्यांना तिथे समजा वायरमेंट आहे तर वायरमेंट तो ITI किंवा कोर्स केलेला असावा, तिथे त्याला पगार 3 लाख आहे, तिथे विजा मिळेल, घर बीर सगळी व्यवस्था ते करणार, सगळं मग विजापासून सगळी फॅमिली, लग्न झालं, पत्नी, आई वडील एवढ्यांची ते व्यवस्था आणि विजा देणार. अशा अतिशय चांगल्या प्रकारे एक त्यांचा प्रस्ताव आहे. त्यांच्यावर आलेले एक महाराष्ट्रीयन आहेत कालवड, ते जर्मनीत राहतात आणि ते ही टीम घेऊन आता आलेत. त्यांना एक सेंटर पाहिजे आहे सिंधुदुर्गात. मग त्यांना मी आपलं कॉलेज दाखवलं, ते कॉलेज त्यांना पसंत आहे, पण रायटिंगमध्ये काय आम्हाला दिलं नाही. दुपारी ते माझं संपल्यावर पाहून आले. ते सेंटर झालं तर तिथून ते सगळी रिक्रुटमेंट जी आहे हे ती करणार. एकूण बरेच हे आहेत, ट्रेड आहेत त्यांचे, पण ते छोटे छोटे आहेत, छोटी छोटी शिपाई बिपाई अमुक तमुक असे, आणि त्या सगळ्यांना ते त्याप्रमाणे पगार देणार आणि म्हणून ते आले आहेत. ही व्हिजिट आहे त्यांची. या सगळं पाहतील, अंदाज घेतील, मग आपल्याला त्यांना 10,000 वेगवेगळ्या कॅटेगरीचे कामगार मिळून द्यायचे. नाही, हे बघा, मी फारच खुश आहे. मी सगळीकडे जातो आहे, लोक हे म्हणतात दादा तुम्हाला मतदान करायची आम्हाला संधी मिळते, आनंद आहे. <clears throat> आणि सगळ्या मिटिंग सिंधुदुर्गातच नाही, रत्नागिरीला अतिशय चांगल्या मिटिंग झाल्या. तुम्ही कोणाला विचारा, बरोबर तर हे असतात, हे सिंधुदुर्गात असतात. काल आपली आंबोली झाली ना, मांडखोलला झाली, एवढी भव्य मिटिंग, महिला पण रात्री 8-8 वाजेपर्यंत एवढ्या मोठ्या संख्येने. त्यांची एका घोषणा आहे, आम्हाला तुम्हाला पहिल्यांदा मतदान करायला मिळतं, आम्ही मतदान, त्यांनी तर सांगितलं 85% मतदान देणार. हा उत्साह लोकांमधला आहे. फक्त मी वेळ देतो, जिथे बोलवतात तिथे जातो आहे, बाकी मी काय नाही म्हणत नाही, पण लोकांचा उत्साह आहे. माझा प्रचार मी करण्यापेक्षा लोकच करतायत. कार्यकर्ते बेफाम झालेत माझे, अगदी 90पासूनचे कार्यकर्ते, आणि ते प्रचार केल्यामुळे एक वातावरण जे झालं आहे आणि त्यामुळे मला अतिशय समाधान वाटतं ते वातावरण पाहून. त्यामुळे मोदींनी जो विश्वास टाकला आहे तो सार्थकी करीन मी. मोदींच्या 54 योजना ते तर आम्ही एक पुस्तिकात देतो आहे ना, आणि लोकांना प्रत्येक मिटिंगमध्ये इथे पण पाहिलं मी 5-5 6-6 सांगतो त्या योजना. ते लाभार्थी आहेत, आम्ही लाभार्थींना प्रचाराला पाठवतो आहे की तुम्हाला लाभ मिळाला तुम्ही सांगा आजूबाजू शेजाऱ्यांना. देखो, मनसेनेचे अध्यक्ष जे आहेत राज ठाकरे, राजकारणाच्या पलीकडे त्यांची आणि माझी दोस्ती आहे, मैत्री आहे. त्यांनी त्यांना काय इन्स्ट्रक्शन दिले, त्यामुळे माझ्याजवळ आले. म्हटलं दादा आम्हाला तुमचं काम करायला आदेश दिलेले आहेत. मी बोललो तुम्हाला काम कोणतं द्यावं, अध्यक्षांशी बोलतो आणि तुम्हाला सांगतो, जे काही यंत्रणेमध्ये सहभागी होते त्यांना सामावून घेणार आपण, त्यांचं काही डिमांड नाही. ते आले, आठवले ग्रुपचे आले, गुजराती आले, 3-4 याचे लोक आले आणि मोठ्या ते गुजराती साहेबांनी पाठिंबा दिला. सिंधुदुर्ग रत्नागिरी पटेल ग्रुप जो आहे त्यांचा, गुजरात यांचा, सगळ्यांनी पाठिंबा दिला. भावना नाही, मी सगळ्यांचा ऋणी आहे. या दोन्ही जिल्ह्यातील मतदार जे आहेत 14 लाख समथिंग, त्यांचा मी सगळ्यांचा ऋणी आहे. मत 7 तारीखला देणार, पण जे प्रेम देत आहेत, प्रेम दाखवत आहेत ते मला भारावून टाकणार आहे. आत्ता लग्नातून मी येत होतो, तुम्ही नसाल तिथे पाहिलं नसेल, प्रत्येक माणूस माझं कसं स्वागत करत होता, एवढ्या एवढ्या मुलांपासून ते वृद्धांपर्यंत. मला समाधान आहे. पदबिदा आयुष्यात मला भरपूर मिळाली हो, मी पदासाठी लोभी नाही. मला मोदी, अमितभाई आणि नड्डाजी यांनी सांगितलं आपको खडा रहना है. मी पक्षाचा आदेश मानणाऱ्यापैकी आहे. मी बोललो ठीक है सर, आप बोलते हैं मैं तयार हूँ.
आता हे त्यांचा प्रेम आहे. मला देवेंद्र फडणवीस बोलले, दादा तुम्ही आम्हाला पाहिजे, मी काय बोलू शकतो? आज त्यांनी मला मंत्री केला आहे, त्यामुळे लोकांचं सपोर्ट आहे, पाठिंबा आहे आणि पक्ष आणि जनते आपलं प्रेम करते. संकल्पना माझ्यासमोर आहे रोजगार. रोजगारसाठी विविध कंपन्या आणणं, त्यासाठी जागाही पाहिली आहे, त्यासाठी माझी बोलणीही सुरू आहेत. काही परदेशातले इन्व्हेस्टर आहेत, सिंगापूर वगैरे, जागाही दोडामार्गची पाहून गेले आहेत. हे आत्ताच मी सांगतो ना, ऑलरेडी 6 महिन्यापासून आमचे बोलणं चालू आहे, त्यामुळे त्यांना आणावं. दुसऱ्या बाजूला टुरिझमसाठी मोफा झाला आहे, चिपी झाला आहे, तर तिथे दोन्ही एअरपोर्ट, ट्रेन आणि बाकी सर्व पाहता इन्फ्रास्ट्रक्चर, एक टुरिझमसाठी पोषक वातावरण आणि इन्फ्रास्ट्रक्चर आहे. मोठ्या प्रमाणात हॉटेल्स येत आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात. 10-15ची तर बुकिंग जमिनीची झालेली आहे, जास्त तुमच्या वेंगुर्ल्याला आहेत, दोडामार्गला आहेत, काही सावंतवाडीला आहेत. मोठ्या प्रमाणात पर्यटक येतील. हा जिल्हा आता सांगा त्या 500-700 फॅक्टऱ्या जर दोडामार्गला आले तर तिथे मोठं रेसिडेन्शियल हे होईल, बिल्डिंग्स होतील, तिथे हॉस्पिटल होईल, हॉटेल होतील, शाळा होतील, सगळे नवीन कॅम्पस येतील. आणि हे सर्व माझ्या करण्याचा प्रयत्न आहे. मला बाकी मी इन्फ्रास्ट्रक्चर तर बनवलं आहे, याच्यापेक्षा आदर्श बनवीन. चौपदरी रस्ता बघाच, रस्त्याने जाताना कसं वाटतं आपल्याला. त्यामुळे ज्याने काही न करता फक्त टीका आमच्या नेत्यावर करी सहन करणाऱ्यापैकी मी नाही. मला सांगा, ज्याचे प्रश्न मला विचारतात त्यांचं योगदान काय, या जिल्ह्यासाठी योगदान काय? तो उद्धव ठाकरे असो, इथला खासदार असो किंवा अन्य पक्षाचे लोक असतील किंवा तो संजय राऊत, काय योगदान आहे? आता परवा सावंतवाडीला विचारा, मी गेलो त्या मगाच्या सभेला, मला एक ख्रिश्चन बाई भेटली, रडायला लागली. म्हणलं, के हो मॅडम, काय झालं तुमचं? नाही साहेब, मॅडम नाही म्हणे साहेब, माझे पती गेले तेव्हा तुम्ही मला मदत केली 2 लाखाची, त्यावर मी छोटा मोठा व्यवसाय करून माझ्या मुलांना पोचते, तुम्हाला पाहून मला रडू आलं. सांगा एक, आता मला आठवण पण नाही, आपण घरी जाऊन तेव्हा दिले होते मी तेव्हा 2 लाख मदत, का ॲक्सिडेंट काय कशाने तरी वारले, ती जवान अशी काय वृद्ध पण नाही. असे आणि किती जणांना मी मदत केली, मी यादी ठेवली नाही. तातू सीताराम राणे ट्रस्टवर शाळेतल्या मुलांची फी म्हणा, आरोग्यासाठी ऑपरेशन म्हणा, आणि मला निवडणुकीसाठी मला हे सांगायचं नाही आहे, मला समाधान आहे त्याच्यात. मी लोकांचे जीव वाचतो, तो मुलांना शिक्षण देतो, काही मुलांना मी परदेशातही पाठवलं.
शिक्षण घ्यायला, आणि मी त्यासाठी समाधान आहे. वृद्धाश्रम जाऊन बघा, ते वृद्धांची घ्या स्टेटमेंट, खुश आहेत ते, जेवण खावण ज्या प्रकारे आम्ही ठेवलं आहे त्यांना. हे तुमचं ओसरगावचं आता तिथे क्लस्टर येतो आहे, फूड प्रोसेसिंग क्लस्टर, तिथे नोकऱ्याही मिळतील, फळं बिळं सगळी घेतली जातील. पॅकिंगची पहिली कंपनी येते तिथे, मशिनरी. कोणी आणलं रे या जिल्ह्यात काय? फक्त एकमेकाला शिव्या घालणं, एकमेकाची नारायण राणेची नालस्ती करणं. काय मी दोष माझ्याबद्दल? एक टक्का कोणाचे उसने पैसे घेतले, कोणाच्या जमिनी बळकावल्या, कोणाला पैसे, एक एक कोणी गोष्ट सांगावी. एवढी जमीन आहे, तिथे जमीन, कुठे जमीन, जे आहे. एक माझा व्यवसाय आहे, हॉटेल व्यवसाय. मी जबरदस्ती कोणी जागा घेत नाही. कोण 1 रुपया बोलला, मी 1 रुपया 10 पैसे मला हाय असलेली कोणाची प्रॉपर्टी नको आहे, या मताचा मी आहे. आता गोव्याला माझी 3-3 हॉटेल आहेत, पुण्याला आहे, शिर्डीला आहे. का मी आज उद्योजक झालो काय? राणीची एवढी प्रॉपर्टी इथपर्यंत यायला इथपर्यंत मला 56 वर्ष लागली. एक वर्षात नारायण राणे तयार नाही झाला, 56 वर्ष लागली. राजकारणात आहे आणि उद्योजक पण आहे. इन्कम टॅक्सला असताना मी 84पर्यंत इन्कम टॅक्सला होतो. 1982 साली मी पहिलं रिटर्न भरलं, इन्कम टॅक्स भरत होतो नोकरीला असताना पण. मी सांगत नाही काय, मी माझं कुटुंब चांगलं सुख समाधान आनंदाने ठेवावं यासाठी मी मेहनत करतो. मी कोणाकडे घ्यायला पैसे जात नाही. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने सांगावं जिल्ह्यातल्या राणेंना जाऊन पैसे दिले, कोणी सांगावं? नाही तर मी यांचे सांगतो, यांची पोटच त्याच्यावर चालतात. आता हे पोट आणलं मी, पोर्ट मिनिस्टर झालो, 8 दिवसात ऑर्डर केली. आता पैसे घेतात खासदारांची मुलं पुतण्या बितण्या जाऊन. प्रत्येक प्रोजेक्टच्या मागे तोडपाणी, शिवाडचं तोडपाणी केली, तो प्रोजेक्ट मागे गेला. शिवसेना तोडपाणी. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो. हाऊसमध्ये मी आमदार असताना एक प्रश्न आला, मी मंत्री होतो, की जी रत्नागिरीला पेट्रोकेमिकल्स येते ना, त्या प्रकल्पासंबंधी शिवसेनेने विरोध केला. का विरोध केला? तर तिथे जे कळलं, माहिती लेखी आली की आपल्या देशातले कोळसापासून वीज बनवणारे उत्पादक 38, हा ऑफिशियली प्रश्न आला, 38 उत्पादक वीज बनवणारे कोळशापासून हे उद्धव ठाकरेकडे गेले. ती पेट्रोकेमिकल्स येऊ देऊ नका, त्यांची बसून वीज बनवलेली स्वस्तात ते देतील आणि आमच्या कंपन्या बंद पडतील.
50 कोटीचं डील झालं, 5 कोटी ॲडव्हान्स ठेवून गेली. हे मी ओपन हाऊसमध्ये बोललो. मी कोण्या बापाला घाबरलो नाही हो, कोणालाच नाही आणि कधीच नाही घाबरणार. मी लोकांसाठी प्रतिरोध करत असताना मी जे भांडलो ना, कोण नाही, अजित पवार असो किंवा आमचा आता वडेट्टीवार, हे सगळे माझ्याबद्दल हाऊसमध्ये काय बोलले ते बघा. हाऊसमध्ये असं आपण प्रामाणिक काम केलं रे, एवढा अभ्यास केला, सगळ्यांना नमवलं आपण हो.